बीड जिल्ह्यात मागच्या 3 ते 4 दिवसांपासून पावसाने धुमाकूळ घातलाय. सतत पडणाऱ्या पावसामुळे बीडच्या अनेक तालुक्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुरामुळे अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटलाय. बीडमध्ये झालेल्या जोरदार पावसाने बिंदुसरा पाणी प्रकल्पही ओव्हरफ्लो झालाय. मागच्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे बीड जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा कॉलेजेसना मंगळवारी प्रशासनाकडून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पावसामुळे जिल्ह्यात शेतीचंही मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. आष्टी तालुक्यात तर पुरामुळे पाण्यात अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. मागच्या 100 वर्षातला बीडमधला हा विक्रमी पाऊस असल्याचंही म्हटलं जातंय. बीडमध्ये पावसामुळे आतापर्यंत 2 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. सध्या प्रशासनाकडून रेस्क्यू ऑपरेशन आणि मदत कार्य सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारही मंगळवारी संध्याकाळी बीडमध्ये जाऊन पूरस्थितीची पाहणी करणार आहेत. पण बीडमध्ये पावसाची सध्याची स्थिती नेमकी आहे काय, जिल्ह्यातल्या कोणत्या मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे, प्रशासनाकडून मदत कार्य कसं सुरू आहे, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सोमवारी पहाटे बीडच्या आष्टी तालुक्यातल्या कडा गावात आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ढगफुटीसारखा पाऊस झाला. पहाटेच्या जोरदार पावसामुळे नदी नाल्यांना मोठ्या प्रमाणावरती पूर आला. पुराचं पाणी आजूबाजूच्या अनेक घरांमध्ये शिरलं. कडा गावच्या नदीपात्रा शेजारी साप्ते कुटुंबातले 11 जण पुराच्या पाण्यामध्ये अडकले होते. त्यामुळं बिकट परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर पुराच्या पाण्यात अडकलेल्या गावकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी सैन्यदल, NDRF आणि SDRFच्या पथकांना बोलवण्यात आलं. पण पाण्याची पातळी मोठी होती, त्यामुळं बचाव कार्यामध्ये अनेक अडथळे येत होते. त्यामुळे नागरिकांना वाचवण्यासाठी आष्टी तालुक्यात सैन्यदलाच्या हेलिकॉप्टरची मदत घेण्यात आली. बचाव कार्यासाठी भारतीय सैन्याच्या थार रॅप्टर्स ब्रिगेडला पाचारण करण्यात आलं होतं. सोमवारी दुपारच्या वेळेस आर्मी एव्हिएशनचं एक हेलिकॉप्टर मदत कार्यासाठी आष्टीमध्ये दाखल झालं. पावसाचा जोर कायम होता, हवामान प्रतिकूल होतं, तरीही पायलटने हेलिकॉप्टर पुरात अडकलेल्या नागरिकांपर्यंत नेलं. सैन्य दलाच्या तिघा जवानांनी मिळून पुरात अडकलेल्या नागरिकांची सुटका केली. सोमवारी आष्टीमध्ये बचाव कार्यात NDRFचे अधिकारी, 27 जवान आणि इतर स्थानिक यंत्रणा असे सगळेजण सहभागी झाले होते. सोमवारी हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पुराच्या पाण्यात अडकलेल्या 51 नागरिकांना वाचवण्यात यश आलं. तर पुराच्या पाण्यामध्ये अफरोज बागवान हा तरुण वाहून गेला, ज्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. तर दुसऱ्या एका घटनेमध्ये श्रावण शिंदे या वृद्धाचाही मृत्यू झाल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यात घाटपिंपरी, कडा, पिंपरखेड, निमगाव चोभा या भागांमध्ये मागच्या 24 तासांमध्ये 96 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आष्टी तालुक्याच्या पश्चिमेकडे गर्भगिरी डोंगर रांगांवरही सोमवारी पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू होता. सततच्या जोरदार पावसामुळे कडी नदीने धोक्याची पातळी ओलांडली आणि नदीचं पाणी गावांमध्ये शिरलं. पावसामुळे आष्टीतले गावांना जोडणारे पूलही पाण्याखाली गेले होते. त्यामुळे अनेक गावांचा संपर्कही तुटला होता.
बीडमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे बिंदुसरा पाणी प्रकल्पही ओव्हरफ्लो झालाय. यंदाच्या पावसाळ्यामध्ये सलग 4 वेळा हा पाणी प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलाय. मागच्या 2 दिवसांमध्ये बीड जिल्ह्यात जो जोरदार पाऊस झाला त्याचा सर्वात जास्त फटका आष्टी आणि गेवराई या 2 तालुक्यांना बसलाय. गेवराई तालुक्यामध्ये गोदावरी नदीकाठच्या गावांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. मागच्या 2 ते 3 दिवसांपासून शनी मंदिर आणि पांचाळेश्वर मंदिर पाण्याखाली गेली आहेत. आता बीडमध्ये फक्त आष्टी आणि गेवराईमध्येच मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतोय असं नाही, माजलगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रातही मागच्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळं माजलगाव धरणातून बिंदुसरा नदीपात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जातोय. या पाण्याच्या विसर्गामुळेच सांडस चिंचोली गावाला 2 दिवसापासून पाण्याने वेढा घातलाय. तर केज तालुक्यातल्या धनेगाव इथला मांजरा प्रकल्प भरल्याने सोमवारी दुपारी 1 वाजेच्या आसपास या प्रकल्पाचे 6 दरवाजे उघडण्यात आले. तर मांजरा प्रकल्पातून तब्बल 14,508 क्युसेक पाणी मांजरा नदीपात्रामध्ये सोडण्यात आलंय. त्यामुळे तहसीलदारांनी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलंय. सोमवारी पहाटे झालेल्या पावसाचा फटका अंबेजोगाईलाही बसला. जोरदार पावसामुळे राक्षसवाडी आणि केकनवाडी इथले पाझर तलाव फुटले. यामुळे आजूबाजूच्या गावातल्या शेतांमध्ये पाणी शिरलं. या पुरामुळे एक ट्रॅक्टर, एक टू व्हीलर गाड्या वाहून गेल्या. राक्षसवाडी, केकानवाडी, चिचखंडी, पठाण मांडवा, येल्डा या गावांना या पुराचा मोठा फटका बसला असून या गावातील रस्ते पुराच्या पाण्यामुळे खचले होते. तर परिसरातल्या अनेक गावांचा वीज पुरवठा सुद्धा खंडित झाला होता. सोमवारी सकाळी अंबेजोगाईचे तहसीलदार विलास तरंगे यांनी पूरग्रस्त गावांना भेट देऊन सगळ्या परिस्थितीची पाहणी केली. तर धारूर तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेळ्या वाहून गेल्या. धारूर तालुक्यात पावसामुळे आसरडोह, मोहखेड, चोरंबा, चारदरी, धारूर रुई या मार्गावरील पूल पाण्याखाली गेले आहेत. काही जुन्या पुलांवरचा पाण्याचा जोर इतका जास्त होता की ते कोसळले आहेत. त्यामुळं अनेक गावांचा संपर्क तुटलाय. निमला गावात रेशीम केरबा नरोटे यांचा शेळ्यांचा गोठा पावसाच्या पाण्यामध्ये वाहून गेला. ज्यात त्यांच्या 10 शेळ्या मृत्युमुखी पडल्याची माहिती माध्यमांकडून देण्यात आली आहे. पावसामुळे बीड जिल्ह्यातल्या पाटोदा तालुक्यातला उखंडा तलाव सुद्धा ओव्हरफ्लो झालाय. मागच्या काही दिवसांपासून फक्त बीडमध्येच नाही तर मराठवाड्यात सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. जायकवाडी धरणातून 1 लाख क्युसेसपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग करण्यात आला होता. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती विसर्ग सुरू झाल्यानंतर गोदावरी नदी आणि तिच्या उपनद्यांना पूर आला. राजापूर, काठोडा, सावळेश्वर, म्हाळस पिंपळगाव या गावांमध्ये पुराचं पाणी शिरल्याने शेतीच्या पिकांचं, घरांचं आणि गोठ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. यानंतर गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी पूरग्रस्त भागाला भेट देऊन महसूल विभागाला लवकरात लवकर पंचनामा करण्याचे आदेश दिले आहेत. जोरदार पावसामुळे बीडमध्ये अजूनही 36 गावांचा संपर्क तुटलाय. यामध्ये माजलगावमधील 8, वडवणीमधले 4, शिरूरमधले 6, बीडमधले 5, आष्टीतले 8, केजमधले 1, परळीतले 4 अशा एकूण 36 गावांचा संपर्क तुटलाय. अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. पावसामुळे सोयाबीन, कापूस, तूर, भाजीपाला, फळबागा यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. अनेक गावांमध्ये नागरिकांची घरं, गोठे, जनावरे वाहून गेली आहेत.
त्यामुळं शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलाय. पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांचे पंचनामे करून लवकरात लवकर मदत आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. प्रशासनाकडून या सगळ्या आपत्तीवरती लक्ष ठेवलं जातंय असं जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांच्याकडून सांगण्यात आलंय. मागच्या 24 तासांमध्ये बीडच्या 15 मंडळांमध्ये अतिवृष्टीची म्हणजे 60 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. यामध्ये बीड तालुक्यातील नेकनूर, येळंबघाट, आष्टीतील दौलावडगाव, धानोरा, कडा, पिंपळा, टाकळशिंग, दादेगाव, अंबेजोगाई तालुक्यातील लोखंडी सावरगाव, पाटोदा, केज तालुक्यातील केज, युसुफ, वडगाव, होळ आणि शिरूर कासार तालुक्यातील शिरूर महसूल मंडळांचा समावेश आहे. आतापर्यंत झालेल्या पावसामुळे बीड जिल्ह्यातल्या 261 गावांमध्ये 1,23,109 शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. यापैकी अनेक ठिकाणचे नुकसानीचे पंचनामे पूर्ण करण्यात आले आहेत, तर इतर ठिकाणचे राहिलेले पंचनामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात येतील असं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. मोठ्या प्रमाणावरती सुरू असलेला पाऊस लक्षात घेऊन बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मंगळवारी जिल्ह्यातल्या सगळ्या शाळा आणि कॉलेजेसना सुट्टी जाहीर केली आहे. बीडमध्ये झालेला पाऊस मागच्या 100 वर्षातला विक्रमी पाऊस असल्याचंही म्हटलं जातंय. आता पावसामुळे जिल्ह्यात निर्माण झालेल्या या भीषण परिस्थितीमुळे राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार हे मंगळवारी संध्याकाळी पूरस्थितीची पाहणी करणार आहेत. हवामान विभागाकडून पुढचे 2 दिवस जिल्ह्यामध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तुमच्या भागातली पावसाची स्थिती नेमकी कशी आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.